नमस्कार. शेवटी सायली आणि कुसुमताई या गाडीत बसतात. गाडीत बसल्यावर सायलीला चक्कर येते. मग कुसुमताई सायलीला पाणी देते. मग सायली थोडी शुद्धीवर येते. कुसुमताई म्हणते, अगं तू अर्जुनशी का नाही बोललीस, का नाही त्याच्या प्रश्नाचं उत्तर दिलंस? तुझ्या मनामध्ये सुद्धा त्याच्याविषयी प्रेम आहे ना? तेव्हा सायली म्हणते, कसं देऊ कुसुमताई मी उत्तर? अगं एकीकडे प्रेम करणारा माझा नवरा आणि एकीकडे माया करणारे माझे वडील, दोघांमध्ये मी कोणाची निवड करू? मला कधी वाटलंच नाही मला दोघांमध्ये एकाची निवड करावी लागेल. माझं नेहमी झुकतं माप हे माझ्या वडिलांकडेच असेल, कारण ज्यांनी माझा जीव वाचवला, मला लहानाचं मोठं केलं, त्यांच्याकडेच माझं झुकतं माप असेल. तेव्हा कुसुमताई म्हणते, अगं पण तू असा त्रास सहन करत आयुष्यभर जगणार आहेस का? अर्जुनच्या आठवणीत रोज असं रडत बसणार आहेस का? नाही, तुझ्या जीवापेक्षा बाकी काहीच महत्त्वाचं नाही आहे. आपण आत्ताच्या आत्ता खाली उतरतोय आणि आपल्या घरी जातोय. आपण कोल्हापूरला जात नाहीये. जर कोल्हापूरला गेलो आणि काही बरं वाईट झालं तर नाही. ठरलं तर मग आता आपण उतरतोय खालती. मग कुसुमताई बस थांबवते. सायली नको नको म्हणत असते तरीसुद्धा कुसुमताई ही जबरदस्तीने बस थांबवते आणि दोघेही खाली उतरतात. लगेच कुसुम ही चैतन्याला मेसेज करते आणि दोघीही घरी येतात. चैतन्य फोन बघतो तर त्यात कुसुमचा मेसेज असतो आणि मेसेज वाचून त्याला आनंद होतो. तो लगेच अर्जुनला म्हणतो, अर्जुन कोल्हापूरला तुला जायची गरज नाहीये, कशाला जातोस तू, जाऊ नकोस. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय बोलतोयस तू हे चैतन्य? अरे माझी सायली कोल्हापूरला गेली आहे, मला जायला नको का तिकडे तिला आणायला? तेव्हा चैतन्य म्हणतो, त्याची काहीच गरज नाहीये, कारण सायली वहिनी कोल्हापूरला गेलीच नाही. अर्जुन म्हणतो, म्हणजे? तेव्हा चैतन्य म्हणतो, हा बघ कुसुमताईंचा मेसेज आला आहे, ते कोल्हापूरला गेल्या नाही, त्या घरी आल्या आहेत. ते बघून अर्जुनला सुद्धा खूपच आनंद होतो. लगेच अर्जुन म्हणतो, मग ठीक आहे, मस्तच, मी आत्ताच्या आत्ता मिसेस सायलींना जाऊन भेटतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो जा. तर इकडे सायली आणि कुसुम या दोघीही घरी येऊन घराची बेल वाजवतात. मधुभाऊ घरात असतात. मधुभाऊ दार उघडतात तर समोर या दोघी असतात. त्या दोघींना बघून मधुभाऊंना धक्का बसतो. मधुभाऊ म्हणतात, काय झालं, तुम्ही परत का आलात? गाडीचा अपघात झाला का की दुसरं काय झालं? तेव्हा कुसुमताई आणि सायली काहीच बोलत नाही, त्या गप्प उभ्या असतात. नंतर दोघीही घरात येतात. घरी आल्यावर त्या पाणी पितात आणि मधुभाऊ विचारतात, कोणी काही मला सांगणार आहे का, काय झालं? तेव्हा कुसुम म्हणते, नाही, आम्ही बसमध्ये बसलो पण आम्ही पुढे गेलोच नाही, आम्ही बस थांबवून निघून आलो परत. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, पण का, कशासाठी? मी सांगितलं होतं ना सायलीला कोल्हापूरला सोडून ये म्हणून, तू का ऐकलं नाहीस कुसुम? तेव्हा कुसुम म्हणते, नाही मधुभाऊ, मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे. अहो हिचं अर्जुनवर खूप मनापासून प्रेम आहे. मग कुसुम ही अर्जुन बस स्टॉपवर आला, सायलीला कसं प्रपोज केलं हे सगळं घडलेला प्रकार मधुभाऊंना सांगते. सायली लगेच परत आल्या आल्या लगेच अर्जुन येतो आणि अर्जुनला बघून परत मधुभाऊंच्या डोक्यात तिडीक जाते. ते म्हणतात, तू कशाला आलायस इथे परत, तुला सांगितलं ना इथे यायचं नाही म्हणून.
तेव्हा अर्जुन म्हणतो, प्लीज मधुभाऊ, मला सायलीशी बोलायचं आहे, प्लीज. कुसुम सायलीला खुणावते, जा, तुझ्या हक्कासाठी लढ, जा, पुढे जा, बोल त्याच्याशी, मधुभाऊंना समजाव. तेव्हा सायली म्हणते, प्लीज मधुभाऊ, मला बोलू द्या त्यांच्याशी, माझं बोलणं खूप महत्त्वाचं आहे. मधुभाऊ बोलतात, नाही, अजिबात बोलायचं नाही, तुझा आणि त्याचा आता काही संबंध नाही, तुमचा संबंध संपला आहे. मधुभाऊ असं बोलतात, सायली जोरात ओरडते, मधुभाऊ काय बोलताय काय हे तुम्ही? बास, आता खूप झालं हा, मी आता नाही सहन करणार. अहो, त्यांचं माझ्यावर आणि माझं त्यांच्यावर प्रेम आहे, असं दोन प्रेम करणाऱ्या जीवांना तुम्ही वेगळं नाही करू शकत. ते ऐकून मधुभाऊंना धक्काच बसतो. आता मात्र रागारागात सायलीने अर्जुनवरचं प्रेम सिद्ध केलेलं असतं. ते ऐकून अर्जुनला तर खूपच आनंद झालेला असतो. लगेच सायली ही अर्जुनला भेटायला जाते. तेवढ्यात मधुभाऊ तिचा हात पकडतात. तेव्हा सायलीला अडवलं म्हणून सायली रागाने मधुभाऊंवर हात उचलते. तेवढ्यात अर्जुन आत येतो आणि सायलीचा हात पकडतो आणि म्हणतो, नाही नाही सायली, तुम्ही असं नाही करू शकत. ते बघून मधुभाऊंना धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.